दर्शन रांगेतील बॅरिकेटिंगच्या कामाच्या ई निविदेसंदर्भात प्राप्त तक्रारी आणि गोशाळेतील नवजात वासराच्या मृत्यू प्रकरणी चौकशीसाठी ॲडव्होकेट माधवीताई निगडे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आलेली आहे.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील कार्यालयात सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला सदस्या शकुंतला नडगिरे, डॉक्टर दिनेश कुमार कदम, संभाजी शिंदे, ॲडव्होकेट माधवी निगडे, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, हरिभक्तपरायण प्रकाश जवंजाळ, अतुल शास्त्री भगरे गुरुजी, हरिभक्तपरायण शिवाजीराव मोरे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, लेखा अधिकारी मुकेश अनेचा उपस्थित होते. दर्शन रांगेतील बॅरिकेटिंग कामाच्या ई निविदेसंदर्भात प्राप्त तक्रारी आणि गोशाळेतील नवजात वासराच्या मृत्यू प्रकरणी चौकशी करून संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्याच्या दृष्टीनं मंदिर समितीच्या सदस्या ॲडव्होकेट माधवी निगडे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली. त्यामध्ये शकुंतला नडगिरे, डॉक्टर दिनेश कुमार कदम, संभाजी शिंदे, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर यांचा सदस्यपदावर समावेश करण्यात आला. ही समिती पुढील आठ दिवसात चौकशी करून मुख्य समितीसमोर अहवाल सादर करणार आहे. चौकशी पूर्ण होऊन पुढील निर्णय होईपर्यंत व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. दर्शन रांगेतील बॅरिकेटिंग कामाच्या ई निविदेसंदर्भात पुरुषोत्तम सग्गम सोलापूर यांनी आर्थिक फसवणूक झाल्याच्या तक्रारीसंदर्भात समाजमाध्यमात बातमी प्रसिद्ध झाली होती. काही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्या होत्या. या अनुषंगानं मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांना नोटीस बजावून खुलासा घेण्यात आला होता. तसंच गोशाळेतील नवजात वासराच्या मृत्यूबाबत देखील बातमी आणि व्हिडिओ समाजमाध्यमांमध्ये प्रसिद्ध झाला होता. त्या अनुषंगानं देखील योगेश पाठक आणि तानाजी जाधव यांच्यावर पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तसंच पशुवैद्यकीय अधिकारी तथा तत्कालीन विभाग प्रमुख डॉक्टर प्रशांत सर्वगोड आणि सध्याचे विभाग प्रमुख पांडुरंग बुरांडे यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली होती. या दोन्ही घटना मंदिर समितीनं गांभीर्यानं घेतल्या असून या दोन्ही घटनांची सखोल चौकशी करून दोषी असणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितलं.